सौर ऊर्जा प्रकल्पाच्या संदर्भातली एक पुढची माहिती. सौर ऊर्जा प्रकल्प अभियंत्याचा मृत्यू झालाय. संबंधित अभियंता हा पोहण्याच्यासाठी पाण्यात उतरला होता. एका खाणीच्या साचलेल्या पाण्यात सौर ऊर्जा प्रकल्पाचा अभियंता उतरून त्याला पाण्याचा अंदाज न आल्यानं बुडून मृत्यू पावल्याची शक्यता व्यक्त होतीये. सचिन गोरे असं या अभियंत्याचं नाव आहे. बीडच्या केज तालुक्यातली ही घटना आहे. आमचे सहकारी आमिर हुसेन या निमित्तानं जोडले गेले आहेत. आमिर, ही जी घटना घडली त्यावेळेला त्या खदानीतल्या आसपास मदतीला कोणी धावून गेलं नाही का?
नक्कीच प्रसाद सर, आपण जर बघितलं तर बीड जिल्ह्यात अनेक ठिकाणी एकतर सौर ऊर्जाचे प्रकल्पचे काम चालू आहेत. हे जे सचिन गोरे होते हे मूळ रह मूळ रहे लातूर रहिवासी लातूरचे रहिवासी आहेत. केज तालुक्यातील सौर ऊर्जेचं प्रकल्प काम चालू होतं, त्या ठिकाणी जवळच एक खदान आहे, त्या ठिकाणी पाणी साचलेलं असतं, त्या ठिकाणी हे पाहण्यासाठी गेले होते आणि त्याच ठिकाणी त्यांचं बुडून मृत्यू झाला. त्यांच्या सोबतचे जे होते म्हणजे ऑफिसर ऑफिसरच होते त्यांच्यासोबत, पण त्यांनी शोधायचा प्रयत्न केला, त्यांना ते सापडले नाही. त्यानंतर त्यांनी केजच्या अग्निशामक दलाला फोन करून सांगितलं की असं असं झालंय. ते आलेच अग्निशामक दल आणि ते आठ तासाच्या मकशाच्या नंतर त्यांना शोधण्यात आलं आणि ते डेड बॉडी बाहेर काढण्यात आली. प्रसाद सर.
धन्यवाद आमिर या सगळ्या तपशिलासाठी.